Praise the Lord. माझ्या प्रियांनो, आज पुन्हा एकदा छोटासा व्हिडिओ मी तुमच्यामध्ये घेऊन आलेला आहे. विषय आहे, प्रेमाचं प्रतीक काय आहे? अनेकांसाठी प्रेमाचं प्रतीक हृदय आहे, अनेकांसाठी प्रेमाचं प्रतीक गुलाबाचं फुल आहे, अनेकांसाठी प्रेमाचं प्रतीक मिठी मारणं आहे, अनेकांसाठी प्रेमाचं प्रतीक चुंबन घेणं आहे. परंतु मला तुम्हाला सांगू द्या, प्रेमाचं प्रतीक यापैकी एकही नाही. हालेलुया. मग प्रेमाचं प्रतीक आहे तरी काय? आपण पाहूया देवाच्या वचनातून. योहान तीन सोळा असं सांगतं, देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, ह्यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवितो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सर्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. देवाने जगावर प्रीती केली म्हणून त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला. पुत्र देणं हे त्यागाचं प्रतीक आहे आणि त्या परमेश्वराने त्याचा एकुलता एक पुत्र देऊन त्याग काय आहे, प्रेम काय आहे हे त्याने दर्शवलेलं आहे. माझ्या प्रियानं, होय, प्रेमाचं प्रतीक त्याग आहे. आपण पाहतो की त्याचं चिन्ह काय, प्रेमाचं त्यागाचं चिन्ह काय, तर चिन्ह वधस्तंभ आहे. येशू जो वधस्तंभावर गेला त्यावेळेस आपण त्याला अनेक वेळेस म्हणतो की वधस्तंभ हे पापाचं चिन्ह आहे, परंतु नाही, वधस्तंभ तुमच्या आणि माझ्या प्रेमाचं चिन्ह आहे. Praise the Lord.